त्यात कुस्ती करायची पैलवान. कुस्त्या कुणी जोडाव्या आणि हो आणि आताची पकड आणि पंचाचा निर्णय. संपलेल्या कुस्तीवर राजवर्धन वाबळे शेटफळगडे, गोपाळ वाबळे रस्त्याचा पट्टा, छत्रपती शिवाजी तालीम शेटफळगडे संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झालेला आहे.
बरं का,
यांच्याकडून राजवर्धनसाठी 100 रुपये बक्षीस आहे.
आत्ताच्या कुस्तीवर काका बाबांचे 2000 रुपये, बाजीराव राजपुरांचे 500 रुपये, महादेव वाबळे 100 रुपये, महादेव राजकुमार 100 रुपये. आपण दिलेत का? तुकाराम सेना 100 रुपये. बापू म्हातारे 200 रुपये. आपा 200 रुपये. गोरख कदम 500 रुपये. विशाल रक्ते 100 रुपये. दत्तू शेलार 100 रुपये. मावळी शिरसाट 100 रुपये.
दया पाटील आलाय म्हणजे संभा आलाय.
आणि 100 रुपये. मावळी शिरसाट 500 रुपये.
रुद्र चितोळे वरवंडा आत यायचंय.
रघुनाथ वाबळे 100. मावळी शिरसाट 1001. आशोबा वाबळे 100 रुपये. बर काका, संभाजी काकाचे 200 रुपये. सुधाकर काकाचे 200 रुपये.
सुधाकर कुलकर्णी 200 रुपये आजच्या कुस्तीला.
माऊली लाल वाबळे 200 रुपये.
संभा काय येत नाही.
1000 रुपये.
पाठीमागा पैलवान तयारी करून आलेले आहेत. कुस्त्या लावून घ्या आता.
रोहित शिंदे, पृथ्वीराज कारंडे, ओंकार ठोंबरे, हर्षद फडतरे, पंकज कदम, समाधान खामगाव, बालाजी शेंडगे वाटलून, मंथन गेजगे असो, प्रसाद दंडे राशीन, गणेश गोटकर गंगा इटाली कोल्हापूर, पृथ्वीराज वडके पुणे, सलीम मर्या उत्तर, समर्थ कोकरे निमगाव. दोन कन्यांची कुस्ती लागते, जरा दोघींची नावं सांगा इकडं. सागर वाबळे युवा उद्योजक यांची वैयक्तिक कुस्ती लागते.
बरं का, आत्ताच्या वाबळेच्या कुस्तीला 10,100 रुपये बक्षीस इनाम या दोन्ही पोरांना.
गोपाळ मास्तरांची कन्या आहे ती शिवन्या वाबळे, तिचं नाव माहिती आहे, प्रतिस्पर्धी नाव सांग. श्रद्धा तुकडे आणि शिवन्या वाबळे अशी कुस्ती लागते. गळ्यामध्ये तुळशीची माळ आहे. टाळ्या तरी करा या मुलींसाठी, दोघांनी दोघींसाठी टाळ्या करा.
मुलींच्या कुस्तीवर
बाबू डोंबाळे पैलवान आपण आखाड्यावर येते. बाबू डोंबाळे महाराज चॅम्पियन बाबू डोंबाळे आत या. इंटरनॅशनल पैलवान नामदेव कोकाटे आपण आला असाल तर प्रेक्षकांना अभिवादन करण्यासाठी आत येऊन जायचं.
शिरसट 100 रुपये, भारत नाना 100 रुपये, दीपक पवार 100 रुपये, बापू पवार 100 रुपये, गोरख कदम 200 रुपये,
महाराज चॅम्पियन बाबू डोंबाळे आखाड्यावरती आलेले, त्यांचा सन्मान होतोय.
100 रुपये. 100 रुपये मुलींच्या कुस्तीवर. राजू कुमारचे 100 रुपये, विशाल रक्ते 100 रुपये, ज्ञानदेव राजपुरे 100 रुपये, 100 सुनील गुरे 500 रुपये, तुकाराम वाघे पाटील 500 रुपये, अंकुश शेलार 100 रुपये, संभाजी राजपुरे 100 रुपये, मारुती शिरसट 100 रुपये,
दोघींचं
200 रुपये, बाळू कुमार 100 रुपये,
टाळ्या करा, ते मुलींसाठी टाळ्या करा.
कदम 100 रुपये, दादा शिरसट 100 रुपये, साळुंके साहेब 100 रुपये, सुरेश शेलार 100 रुपये, तुकाराम पाटील 500 रुपये, अमोल मचळे 500 रुपये, विजय राजपूत 100 रुपये, अशोक बाबा 100 रुपये, काका बाबांचे 1000 रुपये.
आणतोय कोण? तूच आहे, कोण आहे?
माऊली भोसले 1100.
रुपये.
वकील बऱ्याच कुस्त्या बाकी आहेत, दोन दोन कुस्त्या चालू द्या आता.
युट्यूबला 200 रुपये.
बालाजी.
अध्यक्ष चला की
मंत्री येणार आहे का?
प्रसाद 1 अध्यक्ष ती सोडून लय वेळ झाला तिला.
गौरव पाटोळे निमगाव, दत्ता गावडे पुणे.
सोमनाथ कदम 100 रुपये.
आणि
विकास
रोहित शेटपगडे हातवरती कर रोहित. तांबड्या लाईनचा रोहित यादगावचा.